आणि सारखं बोलतंय चालतंय म्हणून आता मगाच्यापासून ना एवढं डिस्टर्ब बसलंय. इंजेक्शन आहे, इंजेक्शन इंजेक्शन आहे. तू बघितलं त्याला कळलं बरं का.
होय.
पॅन्तो तुला टुच्चू करूया बाईला. चल ये इकडं ये. नाही टुची टुची ए पॅन्तोरी एकच एकच लगेच होतंय. कसं फुगतंय उगं तुला कळतंय हो जास्त.
लक्षात येते.
हां.
खाल्लं पिलं आल्यानंतर तुम्ही
मी दही घातलं आल्यावर.
खाल्लं?
हां खाल्लं.
तिथंच लागले अजून.
ते आता तिकडे गेला म्हणून झालं, मला तर कुठं काय माहिती.
नाही, फक्त पायाच लागले, पायावरच गेले.
इकडे बसून तुम्ही कुठे
आपण टुच्चू मी फिरते.
पिले.
बसतोय माझ्यापाशी. गो माझं शान बाळ. हां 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 होय काय? ओ ओ नाही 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 झालं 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 झालं.
गॅसवर काय
<laughs> झालं असेल ती.
पिले बंद.
नाही नाही, बंद केलं.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. नागपंचमीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. कालची पूजापाठ, आजची पूजापाठ, पुन्हा घरातलं सगळे कामं, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला आज संध्याकाळी येत आहे. सकाळी आज मंगळवार होता, त्यामुळे मंगल कळश जो आहे तो पहिला पूजून घेतला. मंगल कलशाला पानं लावत नाही का नागवेलीची भरपूर कमेंट असतात. तर कसं होतं ना, कधी कधी आणली जातात, कधी कधी आणली जात नाही आहेत. झाड आपल्यात लावलेलं होतं, तो वेल जो होता ना तो लावलेला होता, पण ते डॉगीनी काय म्हणतात ना तशी काय काय झाडं मात्री करून टाकली, त्याच्यामध्ये तो पानाचा वेल पण गेलेला आहे. पुन्हा त्याच्यानंतर मी नर्सरीमध्ये 2-3 वेळा बघितला, पानाचा वेल काय मिळाला नाही. असो आता कलश जो आहे तो पुजला. मग एक ताई म्हणत होते की याला उलटं सुलटं म्हणतात, तू सरळ नारळच बदल. पण काय आहे ना की थोडंसं आता बघा, आपण आत्ता तरी मंगल कलशाचा नारळ बदललेला होता, ते उलटं नारळ आहे सुलटा नारळ आहे कमेंट येतात म्हणून नारळ बदलणं पहिल्यांदा विचार केला तर बदलावं, पण नंतर असं विचार केला की ठीक आहे राहू दे. कारण कसं की मला माहिती आहे मी सरळ ठेवला आहे, पण ते दिसतंय कॅमेऱ्यात, तो तुमचा पण प्रॉब्लेम नाही आहे ना माझा प्रॉब्लेम नाही आहे, तो नारळच तसा आहे त्यामुळं. असं आता कालची पूजा जी होती ती सगळी काढली, म्हणजे आपली श्रावणातली वगैरे. त्याच्यानंतर मग आज आहे नागपंचमी, तर म्हणलं नागोबाची पूजा करावी. बऱ्याच ठिकाणी ते एक पोस्टर मिळतं, मी माहेरी बघत होते ना लहानपणापासून, तर ते पोस्टर असायचं, पण इकडे कोल्हापूरमध्ये ना ते मातीचे नागोबा बनले म्हणजे बनवले जातात आणि ते विकले जातात. 20 रुपयाला जोडी मिळते. आणि आम्ही दरवर्षी इकडं म्हणजे जसं मी लग्न करून आले ना तसं इकडं ते मातीचे नागोबाच नागपंचमीला पूजले जातात. गेल्या वर्षी मी, शिवानी आणि आजूबाजूचे बरेच जण गेलतो वारुळाला, पण यावर्षी ना ना कोणी नाव काढलं ना कोणी विचारायला पण आलं ना, मी कोणाकडे पण विचारायला गेले नाही, कारण माझं मलाच आता व्याप भरपूर झालेला आहे. त्यामुळे मग घरातल्या घरातच नागोबाची पूजन म्हणलं चला आज मंगळवार आहे तर कुंचन जो आहे तो भरायचा. बरं, कालच्या काही कमेंटची उत्तरं देते. बघा, 2 दिवस झालं कंटिन्युअली कमेंट होत्या की गणपतीचा जो उपाय आहे तो इतर कुठल्याही आपल्या इच्छेसाठी आपण करू शकतो का? तर नाही. फक्त आणि फक्त ते जे आहे ते तुम्हाला घरासाठीचाच उपाय आहे, इतर कुठल्याही सेवेसाठी आपण ते उपाय नाही करू शकत. पहिली गोष्ट ही क्लिअर झाली. दुसरी गोष्ट, ज्यांच्या घरी गणपती बाप्पा नाही आहेत त्यांनी काय करावं? तर त्याला ऑप्शनच नाही आहे. हां, तुम्ही बाहेर कुठेतरी राहताय, म्हणजे आता जसं पुणा, मुंबई किंवा इतर कुठल्याही आउट ऑफ महाराष्ट्र म्हणा, तिथं राहताय तुम्ही आणि तुम्हाला जर बाबा हा तुमची इच्छा असेल घरासाठी आणि तुम्हाला जर पूजायचं असेल तर तुमचं मेन घर जे असतं सासरचं गावी, तर गावी तुम्ही म्हणजे आता गणपतीमध्ये बरेच जण जातात ना गावी, तर तसं तुम्ही गावी ती सुपारी जी आहे ती पूजा करू शकता, नंतर जाताना सोबत तुम्ही घेऊ शकता. दुसरी गोष्ट, ज्यांच्या घरी गणपती कसलाच बसवत नाहीत ना, गावी पण बसवत नाहीत ना, जे तिथं राहतात तिथं बसवत नाही आहेत, तर त्यांच्यासाठी तो ऑप्शन पूर्णपणे झिरो आहे. मी आज म्हणजे आवर्जून सांगेन. अजून एक गोष्ट सांगते की एका ताईने मला ना एका व्रताचं पुस्तक दिलेलं आहे, त्याच्यामध्ये तिनं बरंचसं काय काय सांगितलेलं आहे की घरासाठी हे व्रत करू शकतो. 2 दिवसात तुम्हाला ते व्रत किंवा ते पुस्तक वगैरे ती पोथी शेअर करेन.
ते तोड नको. हे बारकेतले पप्पा तुला ओरडतात का ना बघ.
पप्पा ओरडतात.
फुलं कमी आहेत का?
नको तेव्हा पाहिजे तेवढी फुलं असतात आणि आज पाहिजे तर अजिबात फुलं नाही आहेत. ए बाळा, ठाप जरा तोडून दे. हा, तोडून असं असं असं. हा हा, पानं नाही, ठाप ठाप. हा हा, टाक. अजून दे 2-3. आता लागत आहे स्वयंपाकाला. तर आज पुरणाचे दिंडे बनवले जातात. असं म्हणतात की तवा ठेवायचा नाही, पण तुम्हाला खरं सांगा, आमच्याकडनं कुठलीही गोष्ट पाळत नाहीत. तुमच्या जेव्हा कमेंट आल्या तेव्हापासून मी फॉलो करते, अन्यथा 2 वर्षापूर्वी जाऊन माझे व्हिडिओ बघा, मी पोळ्या करत होते. तर आज असं म्हणलं जातं की आपण तवा ठेवायचा नाही. तर चला आज पुरणाचे दिंडे बनवूया. कमी वेळात होते, पोळ्या लाटत बसण्यापेक्षा हे बरं आहे म्हणायचं. पोळ्या लाटा रे करा रे, खूप लेट होतंय.
थोडंसं जास्त मळणार आहे कारण संध्याकाळ सुट्टी. पुरण काय नाही, पुरण पाव किलोच मी घातलेलं आहे. थोडंसं स्वयंपाक शिल्लक असलेला बरा, कधी कधी खूप लेट होतोय, म्हणून मी असा विचार करते सध्या ना की थोडं चपाती भात वगैरे जरा जास्त शिल्लक जर असेल. मला ना नागपंचमीला गावाकडचे दिवस खूप आठवतात. जेव्हा कधी नागपंचमी येते ना त्यावेळेला बघा तो झोका असायचा, आदल्या दिवशी मेहंदी वगैरे काढली जायची. नव्हतं तेव्हासुद्धा झाडाचा पाला वाटून आणून मेहंदी जी आहे ती बनवायची. अन्यथा ते एक म्हणजे आपलं नारळाचं भकाल असतं बघा, ते ना ठेवायचं कुकरमध्ये, वर एक भांडं ठेवायचं झाकून, मग त्याचं ते पाणी त्यात पडतं, त्याची मेहंदी बनवली जायची. प्रचंड आवड असायची. पंचिम म्हणजे तिकडं पंचिम म्हणतात बरं का, कोण पश्चिम पण म्हणतात. जतच्या साईडला पश्चिम म्हणतात पहिली लोकं आणि सोलापूर साईडला म्हणजे मामाच्या तिकडं ना पंचमी म्हणतात. तर किती ते वातावरण, नागपंचमीचा सण खूप छान पद्धतीने साजरा केला जात होता. पण आता जर बघायला गेलं ना तर सणाचं महत्त्व खूप कमी होत चाललेलं आहे. या हां, थोडक्यात का होईना घरातल्या घरात जी काही साधी सिंपल पूजा आहे ती तर मला असं वाटतं की करावी, कारण आपले सण जे आहेत ते आपणच नाही केले तर कोण करणार. प्रत्येक सणाला आपण आळस नाही करू शकत.
तर आता हे पुरण जे आहे ते आम्ही वाटत नाहीये, म्हणजे तुम्ही वाटत असाल तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण हे पुरण आम्ही वाटत नाहीये कारण सगळं बघून वगैरे सगळं हे करून आपण केलेलं असतंय. तर आता नाही, आता व्यवस्थित झालंय. याच्यामध्ये ना तूप टाकायचं, कारण दिंड खाताना थोडंसं असं वेगळं वाटतं ना. कोण दिंडे तळून करतं, मी उकडून करणार आहे, कारण तळून केलं तर मग दादाचा ओरडा मिळतो जास्त करून, कारण त्यांना जास्त नाही आवडत, त्यांना असं उकडलेलं आवडतं. तर पुरण कधी झालं ना थोडंसं तूप टाकायचं, म्हणजे दिंड्याच्या ह्याच्यामध्ये, रेग्युलर ह्याच्यामध्ये टाका न टाका, एकदम आवडीनं खातात. तर थोडी वेलची पावडर टाकले, थोडी सुंठ पावडर टाकले, थोडंसं जायफळ खिसून टाकले यामध्ये. काल ना मला एक कमेंट होती की ताई शिवामूठ जी आहे ती 3 वेळा व्हायची असते. काय झालं सांगते मी, 3 वेळाच व्हायली, पण मी व्हिडिओ खूप शॉर्टमध्ये दाखवला. तुम्ही म्हणता ना माझे व्हिडिओ खूप छोटे छोटे होतात, मी जास्त एखाद्या गोष्टीला रुंदी लावत बसत नाही, तेवढं तेवढंच तेवढंच दाखवते. ते तेवढंच दाखवल्यामुळं तुम्हाला काय झालं की ते एकदाच दिसलं, मी 3 वेळा नाही दाखवलं. आणि हो, पाण्याचं मात्र विसरले मी, ते मात्र मी मान्य करते की पाण्याचा शिपडा द्यायचा. ज्या ताईंना माहित नसेल त्यांना सांगेन की बरोबर आहेत त्या कमेंट की पाण्याचा शिंपडा थोडासा द्यायचा.
पॅन्थरला जेव्हा लागलं ना तेव्हा भरपूर सारे जणी हळहळत होत्या की बाबा लागलं वगैरे असं तसं. तुम्हाला सांगू, त्याचं पण नशीब चांगलं आणि आमचं पण नशीब चांगलं.
4 माणसं बसलेली होती त्या टू व्हीलर गाडीवर, ती गाडी त्याच्या पायावरनं गेलेली होती. तो नशीब म्हणायचं की थोडक्यात वाचलेला आहे, पण तो प्रचंड आक्रोशाने ओरडत होता आणि तिथं आर्यन होतं, त्याला काय करायचं काय कळेना. आणि त्याला मागं फिरून बघितलं, आवाज आल्यानंतर त्याला कळलं की बाबा हा आपला पॅन्थर आहे आणि गाडी गेलेली आहे. असं ते थोडक्यात गेलं. पूर्ण आता ट्रीटमेंट वगैरे घेतलेलं आहे, तो आता बरा आहे आणि पुन्हा त्याचं सुरू झालेलं आहे त्याचं त्याचं. पण कसं असतं की हसत खेळत राहिली की बरं वाटतं असं. त्याच्यानंतर अजून एक सांगते की गणपतीच्यासाठी जर उपाय तुमच्याकडे उपलब्ध होत नसेल, म्हणजे गणपती बसवत नसाल तर नाराज होऊ नका. तुम्हाला जर शक्य असेल ना तर छोटासा मातीचा छोटासा गणपती बाप्पा तुम्ही घरात आणून बसवू शकता आणि तो जो उपाय आहे तो करू शकता. काही जण असे म्हणतात की आमच्यात धार्जिन नाही, माझे बाबा एवढा दिवस झाला धार्जिन नाही म्हणून बसवत नव्हते, पण संदीपनं आणि रसिकानं गणपती बसवण्याची पद्धत जी आहे ते आमच्या घरी चालू केलेली आहे. आता जवळजवळ 4-5 वर्ष झालं बघा ते गणपती बसवतात. त्यामुळे तसं काही नसतं धार्जिन वगैरे असं तसं. हां, ज्यांना पाळायचं असेल ते पाळू शकता. मी कोणाच्याही घरातल्या परंपरांच्या विरुद्ध जात नाही, पण जर तुम्हाला वाटतंय की बाबा हा उपाय मी करावा तर छोटासा गणपती आणून बसवा. अगदी इतभर मूर्ती आणून जरी बसवली तरी पण चालतं. मोठा पण गणपतीचा आहे, छोटा पण गणपतीचा आहे. जरुरी नाही आहे की खूप मोठा बसवला म्हणजे हे केलं, जरुरी नाही आहे की खूप साज शृंगार करायला पाहिजे, खूप डेकोरेशन करायला पाहिजे. अगदी छोट्यातल्या छोट्यात मनोभावे करा, म्हणजे सुरुवात करा, तसं पण केलं तर चालेल. आता भरपूर सारे त्या दिवशी ताईंनी कमेंट केले की ताई त्या उपायाने खरंच आम्हाला हे झालं, मांडलं तर आहे, नाही तर नाही. त्यामुळे तुम्ही बघा तुमच्या हिशोबानं. माझं काम होतं की जे माझ्या आयुष्यात जे काही चांगलं झालेलं आहे त्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करायच्या. एवढ्यामध्ये ना पुरणाचे दिंडे फक्त 8 झाले. कटाची आमटी बघितली तुम्ही, एकदम साधी फोडणी टाकली, वाटण करून ठेवलेलं होतं त्याची एकदम साधी फोडणी दिलेली आहे. कारण काय करणार एक्स्ट्रा एवढं करून, खाणाऱ्यांचं जर हे कमी असेल ना तर ते तेवढं जास्त करून उपयोग नाही. पोळ्याला तुम्हाला माहिती आहे जास्त एवढा इंटरेस्ट दिला जात नाही, म्हणजे पुरणाच्या ह्याला इंटरेस्ट दिला जात नाही. त्यामुळे म्हटलं सकाळचं संध्याकाळी संपलं पाहिजे, संध्याकाळचं सकाळी संपलं पाहिजे, ह्या हिशोबानंच केलेलं होतं. सुरुवातीला मी स्टीम करून घेतलं, पण म्हटलं नंतर नाही खाणार, कारण गावाकडचे खातात म्हणून काय आपली खाणार नाहीत, म्हणून थोडंसं तळून घेतलेलं आहे. थोडंसं तळायचं म्हणजे का सांगते, हे तळल्यानंतर क्रिस्पी होतं आणि खरंच हे अशा पद्धतीने एकदा तळून बघा, एवढं छान चवीला लागतं. आणि हे जर तुपात जर तळलं, पण काय होतं ना की तेवढं तूप वेस्टेज जातं. माझ्याकडे तूप भरपूर होतं पण तूप तेवढं वेस्टेज जातं. मग पुन्हा एखादा पदार्थ बनवला बनवला नाही तर मग ते तसंच राहून जातं. गोडाच्या पदार्थामध्येच जास्त करून आपण तूप वापरू शकतो, म्हणून मी तेलामध्ये तळून घेतलेलं आहे. असो चला, या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर मनापासून सांगते लाईक करा. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.